समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. Khatav तालुक्यातील वडूज येथील दादासाहेब ज्योतिराम गोडसे महाविद्यालयामध्ये वसुंधरा ग्रीन क्लब अग्रणी महाविद्यालय विज्ञान विभाग आणि तालुका कृषी अधिकारी कार्यालयाच्या वतीने रानभाज्या महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या निमित्ताने परिसरामध्ये दुर्मिळ रानभाज्या आणि आहारातील रानभाज्यांचे आयुर्वेदिक महत्त्व याचा परिसरामध्ये चांगलाच दरवळ पसरला. संस्थेचे अध्यक्ष दादासाहेब गोडसे यांच्या हस्ते या महोत्सवाचे उद्घाटन झाले. यावेळी मंडल कृषी अधिकारी राजेंद्र नाळे, संस्थेचे सचिव व्ही आर गोडसे, माजी प्राचार्य सी आर गोडसे, प्रशासन अधिकारी आर एन घाडगे, प्राचार्य डॉक्टर एस बी पाटील, अधिक चव्हाण, जगन्नाथ जाधव, खंडोजी शिंदे, आर जे गोडसे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना श्री गोडसे म्हणाले, बदलत्या काळाच्या परिस्थितीत मानवाच्या राहणीमानाबरोबरच त्याचे आरोग्यमानही बदलले आहे. मानवाचे स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष होताना दिसते. आपल्या सभोवताली असलेल्या विविध रानभाज्यांमध्ये अनेक महत्त्वपूर्ण आरोग्यदायी असे फायदेशीर गुणधर्म आहेत. आहारात अन्य फळे, पालेभाज्या प्रमाणेच रानभाज्यांचाही समावेश असणे गरजेचं आहे. रानभाज्यांचे महोत्सव हे आगामी काळात व्यापक स्वरूपात होणे आवश्यक आहे. यावेळी श्री चव्हाण, कालवडे, तालुका कराड येथील कृषी विज्ञान केंद्राच्या प्रियदर्शिनी देशमुख यांनीही रानभाज्यांबाबत माहिती दिली. यावेळी अधिव्याख्याता पात्रता सेट परीक्षेमध्ये यश मिळवल्याबद्दल प्रज्ञा गोडसे आणि प्राध्यापक किरण देशमुख, शुभम गोडसे, पूर्वा येळगावकर, ज्योती धर्माधिकारी यांचा सत्कार करण्यात आला. महोत्सवात विद्यार्थ्यांनी परिसरातून रानभाज्या उपलब्ध करून त्या महोत्सवात मांडल्या होत्या. तसेच या रानभाज्याची माहिती, त्यांचे महत्त्व सांगणारे भित्तीफलकही या ठिकाणी लावण्यात आले होते. याशिवाय काही रानभाज्या शिजवून तयार करून त्या येथे नागरिकांना आस्वादासाठी ठेवण्यात आल्या होत्या. सोबतीला भाकरीही नागरिकांना खाण्यासाठी देण्यात आली. उपस्थितांनी रानभाजी आणि भाकरीचा आस्वाद घेतला. प्राचार्य डॉक्टर पाटील यांनी स्वागत केले. प्राध्यापक बार सावडे यांनी प्रास्ताविक केले. विज्ञान विभाग प्रमुख प्राध्यापक ए ए वाघमोडे यांनी आभार मानले. कार्यक्रमात शिक्षक, पालक, विद्यार्थी तसेच ग्रामस्थ उपस्थित होते.
की ग्रामीण भागामध्ये मोठ्या चांगल्या प्रमाणामध्ये अगदी वनस्पती ज्या असतात आणि त्यांचा काय उपयोग आहे, त्याच्या अगोदर आमच्याच महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी ज्यांनी खऱ्या अर्थाने नेटसेट परीक्षा पास केलेली आहे. कारण नेटसेट परीक्षा म्हटलं की आपल्याला कल्पना आहे, सिनियर महाविद्यालयामध्ये प्राध्यापक म्हणून नेमणूक होण्या नेमणूक होण्याकरिता जी बेसिक अट आहे आणि त्यापैकी ती अट म्हणजे की सेट परीक्षा. त्या सेट परीक्षा उत्तीर्ण केलेल्या असे सगळे आमचे मान्यवर आहेत, त्यांचंही महाविद्यालयाच्या वतीने अभिनंदन करतो. आणि रानभाज्याविषयी जर सांगायचं झालं तर या ठिकाणी प्रियदर्शिनी मॅडम आहेत, त्याचा प्रवासामध्ये आहे, या सखोलपणे त्याचा म्हणजे विश्लेषण करणारच आहे. तथापि दादासाहेब ज्योतिराव गोडसे महाविद्यालयाचे विद्यार्थी, त्याचबरोबर या तालुक्या या वडूजमधील नागरिक, माझ्या विद्यार्थ्यांचे पालक यांना रानभाज्यांचं महत्व काय आहे, कशा पद्धतीने असं याची माहिती व्हावी याकरता हा विषय घेतलेला आहे. त्याचबरोबर आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की केंद्र सरकारने आपल्याकडे नवीन शैक्षणिक धोरण सुरू केलेलं आहे आणि त्या धोरणामध्ये विद्यार्थी हा कौशल्यभिमुख असला पाहिजे आणि त्याच अनुसरून कारण याचे जे त्यांनी विद्यार्थ्यांनी हा उपक्रम केलेला आहे त्याचे देखील त्यांना क्रेडिट म्हणजे academic credit, bank of credit marks त्यांना ते मिळत असतात. हा एक उपक्रम त्यामध्ये आहे आणि त्याचबरोबर आम्ही बरोबर संधी साधलेली आहे की या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना आमच्या तर क्रेडिट मिळणारच आहे किंवा सरकारला देखील त्यांचं मार्गदर्शन करायला त्यांना मिळणार आहे. त्याचबरोबर नागरिकांना आणि इतरांना जे पाहून की या भाज्यांचा काय उपयोग आहे, कारण अभ्यासाबरोबरच विद्यार्थ्यांना म्हणजे शरीर असणं, शरीर धडधाकट असणं हे गरजेचं आहे आणि त्याचबरोबर आपल्या सभोवताली असणाऱ्या या ज्या वनस्पती आहेत त्यांचा उपयोग कशा पद्धतीने होतो याकरता माझ्या विद्यार्थ्यांनी खरं म्हणजे या ठिकाणी ज्या भाग्यश्री फराते मॅडम आहे, जिल्हा कृषी अधिकारी, त्याचबरोबर पुष्कर साहेब, आज नाडे साहेब आणि चव्हाण साहेब आहेत या ठिकाणी, त्याचबरोबर त्यांचे सर्व सहकारी म्हणजे कृषी विभागाने खूप चांगल्या पद्धतीनं आम्हाला सहकार्य केलेले आहे.
प्रतिनिधी सूरज भांडवलकर, ए एस मुल्ला, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.